प्रवेश तटकरे साहेब आपल्या आणि दादांच्या उपस्थितीत मुंबईत झाला त्यावेळेस शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले माधवराव पावडे यांनी त्यांच्या सर्व सहकार्यासह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला म्हणजे दुसरा प्रवेश झाला तो माजी आमदार अविनाशरावजी घाटे साहेबांचा सा, आणि गोलेगावकर साहेबांचा सा आपल्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश झाला त्यानंतर शिर्डीला आपला शिबिर होतो शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये ऍडव्होकेट मुक्तेश्वरराव धुंडगे बाळासाहेब रावणगावकर कल्याणराव सूर्यवंशी कंगरच्या नगराध्यक्ष अनुसाया केंद्रे या सगळ्या हंसराज पाटील या सगळ्या मान्यवरांचा प्रवेश शिर्डीमध्ये मा झाला त्यानंतर शिवराज पाटील होटाळकरांच्या नेतृत्वामध्ये मुंबई जवळपास दोनशे पन्नास कार्यकर्त्यांचा प्रवेश आपल्या आणि दादाच्या उपस्थितीत शिवराज पाटलांचा प्रवेश झाला ही सगळी प्रवेशाची मालिका गेल्या दोन महिन्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्यानंतर प्रवेश झाला ते नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहनांना अंबरडे त्या कार्यक्रमाला आदरणीय नाळा आले परंतु तटकरे साहेबांना काही अडचणीमुळे येता आला नाही तो कार्यक्रम देखील अतिशय भव्य आणि देव्य स्वरूपात नांदेडमध्ये झाला आणि त्या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आज या ठिकाणी खरगावकर साहेबांचा प्रवेश होतोय मिनलताईचा प्रवेश होतोय कोकणराजेचा प्रवेश होतोय त्यांच्यासोबत असंख्य सहकार्याचा प्रवेश होतोय मी आता या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एक चा पक्ष धाण्याशिवाय राहणार नाही याची ज्वाई या निमित्तानं देणार आहे आणि दादाला आणि तटकरे साहेबला एक विनंती करणार आहे एवढ्यावर आमचे प्रवेश सोडे आणखी थांबलेले नाही ना फक्त आपण वेळ देत जा आम्ही तशा पद्धतीचा कार्यक्रम घेत जाऊ आणि प्रत्येक दौऱ्यामध्ये नवीन नवीन कार्यकर्त्यांना प्रवेश देण्याची का भूमिका आमच्या निमित्तानं निश्चितपणानं आहे अनेक मान्यवर आज अजितदादांच्या नेतृत्वाकडे पाहून राष्ट्रवादीमध्ये येत आहे शिवशाही फुले आंबेडकरांना मानणारा पक्ष त्यांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा या नांदेड जिल्ह्यातल्या सर्वात तमाम नागरिकांचा झालेला ना आहे म्हणून मला खात्री पूर्वी मी एकटा होतो माझ्या सोबतीला घाटे साहेब आले माझ्या सोबतीला मोहन अण्णा आले आणि आज माझ्या सोबतीला खगावकर साहेब आले कोकणराजी आले त्याच्यामुळं ती ताकद आता राष्ट्रवादीची निश्चितपणानं वाढलेली आहे तुम्हाला जीवन एक दोन मिनट आता राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितपणानं वाढलेली आहे मी या जनसमुदायाच्या साक्षीनं तुम्हाला एकच सांगणार आहे नांदेड जिल्ह्याच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकण्याचा राहणार नाही असं ना वाटायला लागलं की हा महाराष्ट्रात कोण नेता एकच वादा ही भूमिका सगळ्या महाराष्ट्रात आणि नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी ठरवलेली आहे तेव्हा मोठ्या प्रमाणावर पक्ष सोड आणखी खूप लोक आहेत की ज्यांच्यापर्यंत मी पोहचू शकलो नाही आता खरंतर मी अधिवेशन चालू असताना यावेळेस अधिवेशनामध्ये माझी पन्नास टक्केच उपस्थिती आहे खरं तर मी अधिवेशन बुडवत नाही पण एवढे लोक बोलवाय लागले आज अजित दादा येणार तर काही लोकांनी मला सांगितलं आमचं काही गरजेमध्ये प्रवेश होईल दादांना पुढच्या वेळेस घेऊन या म्हणजे ही परिस्थिती चांगले चांगले कुटुंब आपल्यापासून बाजूला गेले ज्यांनी शरदचंद्र पवारसाहेबापासून दादापासून राष्ट्रवादीत काम केलं ती सगळी मंडळी आज दादाच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्यात काम करू इच्छिते त्या ठिकाणी नमूदपणा पन, प्रामाणिकपणानं सांगणार आहे मी या भागाचा खासदार म्हणून पाच वर्ष काम केलं मला अतिशय आनंद आहे मिनंतांनी उल्लेख केला त्या गोष्टीचा सगळ्या गोष्टी जाणार नाही मला नांदेड जिल्ह्याच्या मला नांदेड जिल्ह्याच्या रेल्वेच्या विकासात मागच्या पंचवीस वर्षात कुठल्याही खासदारांनी काम केलं नाही तेवढं काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला करा भास्कररावजी पाटील खसगावकरांनी नांदेड देगलोर बिदर मार्ग व्हावा याच्यासाठी सुरुवात जरी केली तर त्या पूर्ण करण्यात मान्यता मिळून घेण्यात माझ्यासारख्या कार्यकर्त्याला यश मिळालं त्यावेळी पियुष गोयल साहेब असतील अश्विनी वैष्णव साहेब असतील यांच्या माध्यमातून हा रेल्वेचा मार्ग मंजूर केला आणि महाराष्ट्र सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला आणि तशा पद्धतीचा जिया देखील काढला फक्त कर्नाटक सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला नसल्यामुळं सदरच्या कामाला सुरुवात झाली नाही या कामाला खरं तर कसं आहे नक्कीच्या लग्नाला सातशे न म्हणतात जेव्हा कर्नाटक मध्ये भाजपचं सरकार होत तेव्हा इथं उद्धव ठाकरेच्या नेतृत्वात सरकार होत काँग्रेसचा सरकार आलं त्यामुळे हा जो काही रेल्वेचा मार्ग प्रलंबित आहे या मार्गामध्ये लक्ष घालण्याची फार मोठी आवश्यकता आहे दादा सगळ्यात एक महत्वाचा प्रश्न आहे गोदावरी खोऱ्यामधनं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आमचं वाहून जात ते पाणी वाहून जाऊ नये याच्यासाठी गोदावरीवरनं अंतेश्वर बंधाऱ्यावरनं निफ्ट करून लोअर मनार आणि अप्पर मनार धरणामध्ये गोदावरीचं पाणी सोडावं हो। आणि त्याला तात्काळ आपण मांड्यता द्यावी अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी या ठिकाणी करणार मला तर खूप गोष्टी बोलायच्या होत्या परंतु वेळेचं काही बंद नाही त्याच्यामुळे अधिक तर मी या ठिकाणी बोलणार नाही परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस मी एक गाडीमध्ये बोलताना तटकरे साहेबांना सांगितलं मी आणखी भाजपला हात घातला नाही माझे मित्र म्हणले तिथेही असतील मित्रांना खूप काळजी आहे माझी आणि माझा मित्र म्हणजे किती काळजी करतो हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे त्याच्यामुळे त्याच्यावरही फार मी सविस्तर जाणार नाही पण एकदा जर त्यांनी चुकून इकडं बोट केलं तर आम्ही दांडू केल्याशिवाय सोडणार नाही तुम्हाला मला आणि पहिल्या लोकांनी इथं भूमिका घेतली की आम्ही स्वतंत्र निवडणुका लढणार मला पत्रकारांनी विचारलं आपली भूमिका काय मी सांगितलं की आमचे नेते तटकरे साहेब भाजपचे नेते फडणवीस साहेब सेनेचे नेते एकनाथराव साहेब जी भूमिका घेतील ती भूमिका आम्हाला बंधनकारक राहील परंतु कोणामध्ये जर खुमकुमीच असेल की स्वतंत्र लढायची तर नांदेड जिल्ह्याची राष्ट्रवादी देखील कमी नाही एवढे या निमित्ताने या ठिकाणी हा सगळा जनसमुदाय बघितल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की राष्ट्रवादी काँग्रेस ही घोडधोड आता कुठल्या दिशेने होत आहे दिवसेंदिवस साध्या लोकांना असं वाटतं की आपण अजितदादांच्या नेतृत्वामध्ये काम केलं सगळ्यांना असं वाटतं की शब्दाचा पक्का असलेला नेता कोण तर अजितदादांचं नाव त्या ठिकाणी सगळ्यांनी प्रामुख्याने घेतलं जाते म्हणून ना या नांदेड जिल्ह्यातल्या जनतेचा देखील होडा या निमित्तानं राष्ट्रवादीकडे लागलेला आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपला झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही एवढे या ठिकाणी सांगतो तरच मी खडगावकर साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार मानणार आहे मी खडगावकर साहेबांकडे विनंती करायला गेलो की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलं पाहिजे आपण ज्येष्ठ नेत्या मिनलताईला माझ्या मुलीसारखं समजू आणि त्यांना सोबत घेऊन आपण काम करू कोकणराजे आणि आम्ही अनेक वर्ष एकत्रित काम केलेलं आहे कोकणराजीला थोडंसं उशिरा समजणं मला फार लवकर समजा तटकरे साहेब कोकणराजीला ते फार उशिरा अशोकराव कळले मला फार लवकर कळलं तेव्हा आणि मला लवकर कळल्यामुळे मी दोन हजार चार ला आमदार झालो मी आणखी तिथं असतो हो तर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाच्या पलीकडे आयुष्यात गेलो नसतो याची मला खात्री आहे पण ह्या मायबाप जनता जनाच्या आशीर्वाद माझ्या पाठीचे आहेत अशोक पाटील म्हणाले की पंधरा दिवसामध्ये आमदार झाला अशोक पाटील तीस पस्तीस वर्षापासून नवा कतार मतदारसंघातलं एक लग्न असेल एक मत असेल एखादा वाढदिवसाचे मी माझी बायको माझा मुलगा माझी सून माझी पोरगी मा या दिवस लोकांच्या कामामध्ये लावला या भागातल्या लोकांनी मला निवडून दिलं त्या भागातल्या लोकांचे लाख उपकार माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर हो आहे माझ्या विधानसभेचा मतदारसंघ इकडे नसताना देखील नांदेड लोकसभा मतदारसंघातून मी एका दिग्गज मित्राला पराभूत करून निवडून आलो माझं दुर्दैव आहे की ते पक्षात आले आणि माझा पराभव झाला माझा पराभव झाला पण नियतीला कदाचित मी लोकसभेत जाणं मंजूर नसावं आणि इथं दादाच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये काम करायचं कुठंतरी माझी आईच्या नशी बात लिहिली असेल मागची एकदा संधी माझी हुकली राष्ट्रवादी मध्ये काम करत असताना तटकरे साहेब मला नेहमी म्हणायचे अरे बाबा तुझंच होतं पण पळून गेला ती चूक कुठंतरी दुरुस्त करायची संधी या निमित्ताने मिळाली आता माझे सगळे पक्ष फिरणे झालेत आता भविष्यामध्ये कोणत्या जा पक्षात जायची इच्छा राहिलेली नाही त्याच्यामुळे पुन्हा सोडायची नाही या हिशोबाने ठिकाणी सांगतो ज्याने ज्याने प्रवेश या ठिकाणी केला त्या सर्व मान्यवरांचं राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये स्वागत करू माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज धन्यवाद आणि यानंतर